श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण मजेत असाल, असे मजेत राहा. तर पहा, आजचा जो उपाय आहे हा धनप्राप्तीसाठी, संकटाचं निरसन करण्यासाठी, त्याचप्रमाणे कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, अगदी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत कुणाला पैसा नको आहे, प्रत्येकालाच पैसा हवा आहे. भलेही प्रत्येकजण असं म्हणतो की पैशाची काय गरज आहे, पैसा नसेल तरी चालतं, आम्हाला माणसं प्रिय आहेत. पण अशी व्यक्ती, अशी लोकं म्हणणारी जी लोकं आहेत त्यांच्याकडं काय करायचं, एकदा ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ येईल त्यावेळेस त्यांना म्हणायचं, बाबा रे माझ्यावरती हे हे संकट आहे, मला मुलांचं ॲडमिशन करायचं आहे किंवा काही ना काही तुमचे जे कारणं असेल ते बोला. आणि त्यांना बोलायचं की मला 1000-500 रुपये दे. पहिल्या वेळेस ते लोकं देतील, त्याच्यानंतर ना दुसऱ्या वेळेस पुन्हा त्यांच्याकडे मागायचं की बाबा रे मला असं असं काम आहे, मला एवढे एवढे पैसे लागतात, देतो का? तो व्यक्ती काय म्हणणार, हा देतो, थांब 2 दिवसांनी 4 दिवसांनी देतो असं म्हणणार. आणि 2-4 दिवसांनी देईलही. तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही म्हणणार ना की बाबा रे मला अशी अशी गरज नाही, अरे मलाच खूप कडकी आहे रे, माझ्याकडेच पैसा नाही रे, असं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आजकाल पैसा कुणाला नको आहे असं नाही. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत सर्वांनाच पैसा हा प्रिय असतो, कारण पैशाशिवाय काहीही चालत नाही. प्रत्येक ठिकाणी पैसा लागतो. दिनचर्या चालू होते ही सकाळी दुधापासून जी चालू होते, दूध आणायलाही पैसा लागतो, रात्री झोपताना अन्न जे जेवून झोपतो त्यासाठी पैसा लागतो. म्हणजे पैसा, धन, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्ती, त्याचप्रमाणे इच्छापूर्ती, समस्यांचं निरसन किंवा कोणतंही आजारपण असो ते दूर करण्यासाठी किंवा कोणतीही पीडा असो, बाधा असो त्या दूर करण्यासाठी अतिशय छान असा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. उपाय अतिशय कमी खर्चामध्ये, अगदी मिनिमम फक्त 10-20 रुपयामध्ये होणारा असा उपाय आहे. अगदी तुमच्या घरामध्येही साहित्य उपलब्ध असेल, फक्त जे घरामध्ये साहित्य उपलब्ध असेल तर ते घ्यायचं नाही, तर बाजारातनं नवीन आणायचं किंवा जे किराणा मालाचं दुकान आहे तिथनं नवीन आणायचं. का तर पहा, ज्यावेळेस आपल्याला मासिक धर्म वगैरे येतो किंवा ज्यावेळेस सुतक विटाळ वगैरे होऊन जातो त्यावेळेस काय होतं, कळत न कळत आपला हात त्या वस्तूंना लागलेला असतो आणि त्याच वस्तू जर आपण उपायांमध्ये किंवा सेवांमध्ये जर वापरल्या तर आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. आणि आपण म्हणतो की ताई मी खूप छान प्रकारे केलं, सर्व काही केलं, नियम वगैरे पाळून, पण काहीच इफेक्ट जाणवला नाही. तर त्याची अशी छोटी मोठी कारणं असतात, कळतही नाही आपल्याला की आपल्याकडनं चुकून ही चूक झालेली आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वप्रथम सांगते साहित्य काय लागणार आहे. साहित्य लागणार आहे एक जायफळ, नंतर लागणार आहे लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा, कालावा घेतला तरी चालेल किंवा साधा जो आपण मशीनसाठी वापरतो तो धागा घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. तो धागा लागणार आहे. त्यानंतर थोडंसं चंदन लागणार आहे, गुलाब पाणी असेल तर उत्तम, गंगाजल असेल तर त्याहूनही उत्तम, दोन्ही नसेल तर आपलं साधं जे पाणी आहे ते पाणी घेतलं तरीही चालेल.
लाल किंवा पिवळ्या रंगाची पोटली लागणार आहे किंवा लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा जरी घेतला तरीही चालेल. फक्त तो एवढा किमान आयताकृती रुमाल जो आपला छोटा असतो नॅपकिन तेवढा तरी किमान असावा. एवढंच साहित्य तुम्हाला लागणार आहे, जास्त काहीच साहित्य लागणार नाही. सेवा कधी करायची सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर ही जी सेवा आहे ही तुम्ही मंगळवार, गुरुवार, मंगळवार, गुरुवार किंवा शनिवार ह्या 3 वारांपैकी कधीही करू शकता. पुन्हा सांगते, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार ह्या 3 वारांपैकी कधीही करू शकता. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार 3 वारांपैकी कधीही करू शकता. सेवा ही प्रदोष समयामध्ये करायची आहे, दिवसभर करायची नाही. ते प्रदोष समय चालू होतो हा दिवस मावळल्याच्या नंतर म्हणजे सायंकाळी 6च्या नंतर तुम्ही झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता. अगदी कोणीही सेवा करू शकतं, काहीही त्याला म्हणजे नियम अटी वगैरे काही नाही. फक्त ज्यावेळेस विटाळ मासिक धर्म किंवा सुतक असेल त्यावेळेस करू नका, तो दिवस स्किप करा. त्याच्या पुढच्या वेळेस जरी केलं तरी चालेल. 3 वार आहेत, 3 वारांपैकी कधीही करू शकता. उपाय करण्यापूर्वी शक्य जर असेल तर आंघोळ करा, शक्य नसेल तर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून एक वस्त्र एक आसन टाकून देवघराच्या समोर बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दीप प्रज्वलित करायचा, नंतर ना धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची. आणि त्यानंतर ना काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची. प्लेट मध्ये तुम्हाला काय करायचं, जे वस्त्र तुम्ही घेतलेलं आहे किंवा जो कपडा तुम्ही घेतलेला आहे किंवा जी पोटली घेतली आहे ती ठेवायची. दुसरी एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला लागणारं जायफळ. आता जायफळ सर्वांनाच माहिती आहे, जायफळ कोणाला माहिती नाही असं नाही. हे जे जायफळ आहे असं अख्खं जायफळ घ्यायचं. जायफळ तुटलेलं फुटलेलं किंवा वापरलेलं नसावं, घरात असणारं नसावं. जायफळ नवीनच आणा आणि ते जायफळ ज्या दिवशी उपाय करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला खरेदी करायचं आहे, इतर दिवशी खरेदी करायचं नाही. आता समजा मला गुरुवारी हे करायचे, उपाय करायचे, तर मी गुरुवारीच हे जायफळ खरेदी करणार, कारण दिवसभर टाईम आहे आपल्याला. शनिवारी करायचे शनिवारी, मंगळवारी करायचे मंगळवारीच दुकानातनं खरेदी करायचं. हे जायफळ आणलं की काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये जायफळ ठेवायचं, त्यावरती आपल्याला दुधाने किंवा जे आपलं गंगाजल असेल किंवा पाणी असेल त्याने आपल्याला अभिषेक करायचा. अभिषेक करायचा म्हणजे फक्त पाणी जरी टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. ते करून झाल्याच्या नंतर ना स्वच्छ कपड्याने व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं, पुसून घ्यायचं. पुसून झाल्याच्या नंतर ना पुन्हा एका कोरड्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये ठेवा. ठेवून नंतर ना चंदन घ्यायचं, थोडंसं चंदन एका वाटीमध्ये वगैरे घ्या किंवा ताटाच्या साईडला थोडंसं घेतलं तरी चालेल. त्यामध्ये गंगाजल नसेल तर गुलाब पाणी टाका, घट्ट पेस्ट बनवा. बोटाच्या साह्याने किंवा एखादी काडीपेटीची काडी असेल किंवा अगरबत्तीची काडी, तुम्हाला जे शक्य होईल ते घ्या. आणि त्याने काय करायचं आहे, हे जे जायफळ आहे त्यावरती एका साईडला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं मी सांगितलेलं आहे. स्वस्तिकाचे तुकडे करायचे नाही, तर अशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं.
त्यामध्ये 4 टिपके द्यायचे. एका साईडला स्वस्तिक काढा, दुसऱ्या साईडला असं टर्न करायचं, हातातल्या हातात तुम्ही फिरू शकता. आणि इकडं काय लिहायचं आहे, इथं श्री लिहायचा आणि त्याच्या खालीच राम लिहायचं. वरती श्री लिहायचा आणि खाली राम लिहायचं. पुन्हा सांगते, वरती श्री लिहा आणि खाली राम लिहा. हे चंदनानेच लिहायचं आहे. चंदनाने जर बोटाने शक्य असेल तर बोटाने लिहा, बोटाने शक्य नसेल तर एखादी काडी वगैरे घेऊन जरी लिहिलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. हे लिहून झाल्यानंतर थोडं सुकू द्यायचं. सुकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लाल, पिवळा किंवा रंगीत कोणताही ऑरेंज कलरचा आहे पहा, असा ऑरेंज कलरचा मशीनचा जरी धागा घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. मी मशीनचाच घेतलेला आहे, असा मशीनचाही धागा घेऊ शकता तुम्ही. हा धागा घ्यायचा आहे. ह्या धाग्याने काय करायचं आहे तुम्हाला, हे जे जायफळ आहे ह्या जायफळाला <clears throat> उभ्याही पद्धतीने तुम्हाला गुंडाळायचं आहे. कसं ते दाखवते. आणि आडव्याही पद्धतीने, आडव्याही साईडने तुम्हाला गुंडाळून घ्यायचं आहे. पहा आता मी तुम्हाला गुंडाळून दाखवते कसं गुंडाळायचं, म्हणजे तुम्हाला शंका नको. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला मी आता प्रथम आडवी साईड जी आहे ती गुंडाळून घेते. तुम्ही आडवी घ्या, उभी घ्या, तुमच्या पद्धतीने गुंडाळून घेऊ शकता, काही हरकत नाही. थोडा वेळ लागतोय का तर जायफळ छोटं आहे ना म्हणून. हे पहा असं गुंडाळून घ्या. किती हे करायचं, 5 करा, 7 करा, 7 वेळा 5 वेळा तरीही चालेल. असं गुंडाळून झालं का नंतर नाही पहा आडवं झालं, आता मी उभं पकडले. असं उभंही तुम्ही गुंडाळून घेऊ शकता. असं उभं गुंडाळून घ्यायचं, उभंही तितकंच. म्हणजे जर आडवं जर तुम्ही हे आडवं जर तुम्ही जर 7 वेळा गुंडाळलं किंवा 5 वेळा गुंडाळलं तर उभंही 5 किंवा 7 वेळा गुंडाळायचं. गुंडाळून झालं का धागा तोडायचा मध्ये, आणि धागा तोडून तुम्हाला काय करायचं आहे, इथेच मध्ये एक गाठ द्यायची, सॉरी जायफळाला एक गाठ द्यायची त्या धाग्याने. आणि गाठ देऊन झाले की जे जे हे जायफळ आहे, हे जायफळ काय करायचं, जी पोटली तुम्हाला सांगितली लाल पिवळ्या रंगाची पोटली जरी तुम्हाला बाजारात सहज भेटते, अशी छोटीशी भेटते, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जाते, त्याला वरती दोरी असते, म्हणून ती पोटली घेतली तर अतिशय उत्तम. नाही पोटली भेटली तर एखादं कपडा जरी घेतला लाल किंवा पिवळ्या रंगाचा तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे जायफळ ठेवायचं, त्या जर कपडा घेतला असेल तर त्या कपड्याला गाठ मारायची आणि गाठ मारून त्याची एक छोटी पोटली करायची. जर पोटली घेतली असेल तर त्या पोटलीमध्ये ठेवायची. नंतर ही पोटली तुम्ही काय करायचं, उजव्या हातामध्ये अशी पकडायची. आता ही पोटली ही अशी उजव्या हातामध्ये तुम्ही पकडायची. उजव्या हातामध्ये पकडून तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची किंवा तुमची जी समस्या आहे ती समस्या बोलायची. आता समजा मला नोकरीची इच्छा आहे तर मी काय बोलणार आहे, मला ही ही नोकरी लागावी, असं असं माझं व्हावं, असं मी बोलणार. समजा माझं एखादं आजारपण आहे ते दूर करायचं आहे तर मी काय म्हणणार आहे, माझं हे हे आजारपण दूर व्हावे ही माझी इच्छा आहे. किंवा एखादी समस्या आहे तर मी काय बोलणार आहे, माझी ही ही समस्या आहे ती माझी दूर व्हावी. अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. किंवा तुम्हाला धन हवं आहे तर धनासाठी बोलू शकता, लक्ष्मीप्राप्तीसाठी, किंवा एखादी पीडा आहे तर त्या पीडेतून मुक्तता होण्यासाठी, किंवा एखाद्या गोष्टीत अडथळे येत असतील ते अडथळे दूर होण्यासाठी, समस्या दूर होण्यासाठी तुम्ही बोलू शकता. हे बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली हातामध्येच पकडायची आहे. आणि रामरक्षा स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, स्वामी सेवेचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये आहे. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचं आहे. पुन्हा सांगते, रामरक्षा स्तोत्र 3 वेळा म्हणायचं आहे. आणि हनुमान चालिसा, जी हनुमान चालिसा आहे ही हनुमान चालिसा 1 वेळा म्हणायची आहे. व्यवस्थित ऐका, रामरक्षा 3 वेळा आणि हनुमान चालिसा 1 वेळा तुम्हाला म्हणायची आहे. हे ती पोटली हातात धरूनच तुम्हाला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली तिथेच देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. देवघरामध्ये ठेवून द्यायची आणि रात्री झोपताना ती पोटली घ्यायची आणि आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. जर बेडवर झोपत असेल तर बेडच्या उशी नसेल घेत तर बेडच्या गादीखाली किंवा अंथरुणाखाली जरी ठेवून दिली तरी चालेल. सकाळी उठल्याच्या नंतर ना पोटली उचलायची, पुन्हा देवघरामध्ये नेऊन ठेवायची. बाहेर जाताना ती पोटली सोबत ठेवायची. पुरुष मंडळी असतील तर ते पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवू शकता. महिला भगिनी असतील तर ओढणीमध्ये बांधू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये जरी ठेवली तरीही चालेल. रोज जाताना बाहेर ही पोटली घेऊन जायची, आलं का देवघरात ठेवायची, संध्याकाळी झोपताना पुन्हा उशीखाली घ्यायची. असं तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस करायचं आहे. 21 दिवस कंटिन्यू तुम्ही असं जर केलं तर तुमच्या जीवनामध्ये पहिल्या दिवसापासूनच इतका बदल जाणवेल, इतक्या समस्या तुमच्या दूर होतील की लोकंसुद्धा तुमच्या मागे पुढे फिरतील. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. एखादी समस्या असेल ती समस्या दूर होईल. नेहमीच्या ज्या कटकटी आहेत ह्या कटकटी राहणार नाहीत आणि तुमच्या सर्व सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय सांगितलेला आहे. आपण सर्वांना माहिती आहे की जायफळ हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी जायफळ अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जे काही वाद असतील, जे काही कटकटी असतील ह्या दूर ठेवण्यासाठी जायफळ खूप महत्त्वाचं आहे. ज्या निगेटिव्हिटी आहेत, ज्या वाईट शक्ती आहेत ह्या दूर लोटण्याचं काम जायफळ करते. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम जायफळ करते. पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम जायफळ करते. म्हणून आपल्याला जायफळाचे जे कोणते आपण उपाय करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद नांदतो. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगती जाणवते. मुलांचे नोकरीचे, त्याचप्रमाणे शिक्षणाचे जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर होतात. आजारपण जरी घरामध्ये एखाद्या व्यक्तीला असेल त्याच्या उशीखाली जरी तुम्ही अशा प्रकारे एखादी पोटली करून ठेवली तरीही त्याचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे इफेक्ट जाणवेल. निश्चितच ज्यावेळेस उपाय करतो त्यावेळेस कर्मही करायचे असतात, कामं चालूच ठेवायचे असतात. कारण त्यावेळेस आपण कामही करतो, उपायही करतो, त्यावेळेस आपल्याला उपायांबरोबर कामांबरोबर नशिबाची साथ भेटते. आपण म्हणतो ना, का रे बाबा माझं नशीबच फुटकं आहे, माझं नशीबच मला साथ देत नाही, तर हे म्हणायची वेळ येणार नाही. आणि जरी आली असेल तर ती वेळ दूर होईल आणि तुमचं भाग्य उदय व्हायला सुरुवात होईल. म्हणून निश्चित हा उपाय एकदा तरी करून पहा. ही पोटली 21 दिवस ही सेवा करून कंटिन्यू तुमच्या जवळ ठेवायची. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ती होईल किंवा तुम्हाला असं वाटेल की ह्या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे किंवा ह्या पोटलीचे जे जायफळ आहे ते तुमच्या जवळपास जे हनुमान महाराजांचं मंदिर असेल किंवा जे मारुतीरायांचं मंदिर असेल तेथे नेऊन हे जायफळ तिथे ठेवून द्यायचं आहे, त्यांच्या चरणाशी ठेवून द्यायचं आहे. किंवा ज्या ठिकाणी पिंपळाचं किंवा वडाचं झाड किंवा औदुंबराचं झाड असेल तेथे जरी तुम्ही नेऊन हे जायफळ ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आणि तुम्ही दुसऱ्या इच्छेसाठी, दुसऱ्या समस्येसाठी नवीन उपाय करू शकता. अशा प्रकारे ही सेवा आहे, निश्चित करून पहा, काय इफेक्ट जाणवतात हे निश्चित सांगा. सेवा फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, इतरांनाही सांगत चला, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही बदल होतील त्याचं पुण्य निश्चित तुम्हालाही मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.